गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दह्यापासून चक्का बनवणार आहे. तर आपण अर्धा किलो अर्धा किलो दही घेतलं होतं, ते दही पूर्ण हे करून घेतलं, कपड्यामध्ये बा बांधून पूर्ण त्याचं पाणी काढून घेतले. एक रात्र पूर्ण आपण हा चक्का असा बांधलेला होता. आपण आता पुरण चाळणी पुरण चाळणी घेतलेली, पुरण चाळायची. आता त्याच्यावरती आपला चक्का पूर्ण आपण व्यवस्थित हे करून घेऊ, चाळून घेऊ. पूर्ण असा घट्ट चक्का झाला पाहिजे बघा. पूर्ण असं पाणी काढलेलं आहे आपण. आपण आता हे चाळून घेऊ पुरण यंत्रातनं, हे सॉरी पुरणाच्या चाळणीतनं. आपला आता चक्का प पुरणाच्या चाळणीवरनं पूर्ण बा हे करून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पावडर घातलेली. याच्यामध्ये आपण आता पिठी साखर घालणार आहोत, आपल्या चवीनुसार घालायची आहे. आणि आपण त्याच्यामध्ये आम हे घालणार आहोत, आमरस घालणार आहोत. आंबा आपला आंबा हापूस आंबे आहे असल्यामुळं आंबे भरपूर गोड आहेत, त्याच्यासाठी आपण थोडीशी साखर अशी बेतातच घालणार आहोत. आणि पूर्ण हे चांगले मिक्स करून घेऊन मग त्याच्यामध्ये आंबरस घालून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये आपला आंब्याचा रस घातलेला आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपला घरी केलेला आम्रखंड. इतका सुंदर टेस्टला लागतोय ना, घरी केलेला तो घरी केलेलाच असतो. अशा प्रकारे तयार आहे आपला घरी केलेला आम्रखंड. आता आपण पुरी करून खाऊ. आपण आता पुरी केलेली आहे, श्री पुरी व श्रीखंड टाकून खाऊ. प्रकारे तयार आहे आपलं घरी केलेलं आम्रखंड, पुरीसोबत खायला तयार आहे.